विधानसभा निवडणुकीसाठी राज्यभरात वीस तारखेला मतदान झालं आणि याच मतदानाची मतमोजणी जी आहे ती उद्या म्हणजेच तेवीस नोव्हेंबरला होणार आहे. पुण्यातील आठ विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी जी आहे ती माझ्या मागे आपण पाहत असणाऱ्या या भारतीय अन्न महामंडळ जे आहे त्या ठिकाणी होणार आहे आणि मागील दोन दिवसांपासूनच इथे जी तयारी जी आहे ती पूर्णपणे करण्यात आलेली आहे. आता जरी आपण पाहिलं तर सर्व सुरक्षा जी आहे ती चोखपणे या भागामध्ये जी आहे ती पार पडली जाते. उद्या सकाळी आठ वाजल्यापासून ते दुपारी तीन वाजेपर्यंत या संपूर्ण परिसरामध्ये मतमोजणी जी आहे ती होणार आहे. यामध्ये जवळपास चारशे पासष्ट फेऱ्या ज्या आहेत त्या होणार आहेत. त्यापैकी सर्वात जास्त पंचवीस फेऱ्या होणार आहेत त्या म्हणजे खडकवासला विधानसभा मतदारसंघाच्या या फेऱ्या होणार आहेत, तर सर्वात कमी ज्या फेऱ्या आहेत त्या वीस फेऱ्या होणार आहेत. आपण जर पाहिलं तर पुण्यातील आठही विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी जी आहे ती पुण्यातील याच कोरेगाव प परिसरामध्ये असणाऱ्या अन्न महामंडळाच्या गोदामात होणार आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर केंद्रीय सशस्त्र दल असेल, राज राज्य राखीव दल असेल, त्यासोबतच वीस हजार पोलीस आणि संपूर्ण सुरक्षा जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि उद्या आपण जर पाहिलं तर सकाळी आठ वाजल्यापासून ते तीन वाजेपर्यंत संपूर्ण निकाल जे आहेत ते इथेच लागणार असल्याची माहिती जी आहे ते पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसे जे आहेत त्यांनी दिलेली आहे. आपण जर पाहिलं तर मागील पंधरा दिवसांपासून राज्यभरात आपण जर पाहिलं तर प्रचार सुरू होता, प्रचाराची रणधुमाळी सुरू होती. त्यानंतर वीस तारखेला मतदान झालं आणि अखेर आता या संपूर्ण जे लोकांनी मतदान केलेलं आहे ते आता या मतपेट्यांमध्ये बंद झालेलं आहे आणि याचे निकाल जे आहेत ते उद्या सुमारे तीन पर्यंत लागण्याची शक्यता जी आहे ती रा पुण्याचे जिल्हाधिकारी यांच्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. एकूणच आपण जर पाहिलं तर आरोप प्रत्यारोप झाले, संपूर्ण जिल्हा संपूर्ण राज्यभरामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती अशीच प्रमुख लढत जी आहे ती आपल्याला पाहायला मिळाली. एकूणच त्यामुळे आता उद्याचे निकाल लागल्यानंतर नेमकं कोण निवडून येणार किंवा कोणाची सत्ता राज्यामध्ये येणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून मोना एनपुरे, सिविक मिरर.